मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याच जीवनाबाबत आपल्यालाच खूप चिंता वाटत असते, खूप भीती वाटत असते आणि स्वतःच्या जीवनाला या चिंता भीतीमुळे आपण उत्तम असे बनवू शकत नाही. म्हणूनच आपल्याला जर खूप आनंदी, खूप चांगले आपल्या जीवनाला बनवायचे असेल तर नक्की काय उपाय करता येईल, तर हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपलं धावपळीचं जीवन झालेलं आहे, त्याचबरोबर ज्याही गोष्टी आपण करतो आहे तर त्या उचितरित्या, योग्यरित्या आपल्याकडून केल्या जात नाही. सतत आपल्या जीवनाविषयी आपल्याला तक्रार असते की माझा चेहरा असा आहे, असा पाहिजे होता, माझे नाक असे आहे तर असे पाहिजे होते, माझे दात असे आहे तर असे पाहिजे होते, माझी उंची इतकी असायला पाहिजे होती, माझ्याकडे अशा पद्धतीचे कपडे असायला पाहिजे होते, माझी शरीराची ठेवण जी आहे ती अशी पाहिजे होती, माझ्या शरीराचे वजन हे इतके पाहिजे होते. म्हणजे मित्रांनो, आपल्या शरीराविषयी आणि शरीराच्या भागाविषयी आपल्यात खूप चिंता निर्माण होते. म्हणून यावर उपाय काय करावा तर हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने उपाय यावर आपण करू शकतो, तेही एका वाक्यामुळे. ते वाक्य आहे मित्रांनो, मी जसा आहे तसाच उत्तम आहे, मी जशी आहे तशीच उत्तम आहे, हे एक वाक्य आहे. जेव्हाही आपण आपल्या विचारात, मनामध्ये हे वाक्य वारंवार आणतो तर नक्कीच आपलं जीवन हे बदलायला लागते. आपल्याबाबत आपली दृष्टी ही बदलायला लागते, आपण अधिक सकारात्मक होतो. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा आणि नक्कीच या वाक्याची परत परत पुनरावृत्ती करा, नक्कीच रिझल्ट उत्तम येईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला आपण बघितलं पाहिजे. आपण हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुरेख, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.